मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यामध्ये लोणावळा, तळेगाव नगर परिषदा आणि वडगाव नगरपंचायत यांच्या निवडणुका संपन्न झाल्या. या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या नगराध्यक्ष आणि सन्माननीय नगरसेवकांचा सत्काराचा कार्यक्रम, त्याचबरोबर येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काही पक्षप्रवेश आज या ठिकाणी होणार आहेत. आणि अशा आजच्या तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित झालेले राज्याचे विकास पुरुष, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील shelke, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष बबनरावजी भेगडे, गणेशप्पा ढोरे, विठ्ठलरावजी शिंदे, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक, सहकारातील ज्येष्ठ नेते आदरणीय माऊलीभाऊ दाभाडे, माजी नगराध्यक्ष सुरेशभाऊ चौधरी, बबनदादा भोंगाळे, काळूरामजी मातपोटे, कृष्णाजी कारके, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या तालुका महिला अध्यक्ष सुवर्णाताई राऊत, उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, वडीलधारी नेते, समोर उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नगरसेविका बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय छोटा आणि अतिशय महत्वपूर्ण असा हा घरगुती स्वरूपाचा कार्यक्रम आहे.
खरं तर आज दादांनी तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून गेले आठ वर्ष सातत्यपूर्वक आयोजित होत असलेला जो कीर्तन महोत्सव आहे, या कार्यक्रमासाठी येण्याचं मान्य केलेलं होतं, परंतु आम्ही आमदार साहेब आणि मी आम्ही सर्वांनी दादांना विनंती केली की दादा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आज अभूतपूर्व यश आपल्या पक्षाला मावळ तालुक्यामध्ये मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविकांचं आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप दिली पाहिजे. या भावनेतनं आजचा हा खरं कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. दादा, आपण सातत्याने म्हणायचे की मला एकदा पक्षाचा आमदार करा, मग पहा मी या तालुक्याचं काय करतो. डोळे कैसा चाले त्याची वंदावे पावले या उक्तीप्रमाणे आपण मागच्या आठ वर्षामध्ये या तालुक्याला इतकं भरभरून दिलं, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आपल्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. मावळच्या जनतेने आमदार दिल्यानंतर मोठ्या झपाट्याने या तालुक्याचा विकास सुरू झाला. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, उद्योग, पर्यटन या प्रत्येक क्षेत्रामध्ये मावळचा चेहरा मोहरा बदलताना आज आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. हा विकास केवळ निधीच्या माध्यमातून नाही, तर एक दूरदृष्टी आणि नियोजनाच्या माध्यमातून पुढे जात असणारा हा विकास आहे. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये नेहमी तुमचा आग्रह असायचा की घड्याळाच्या चिन्हावर लढा, आणि यावर्षी दादा आम्ही तुमचा ती संधी आम्हाला या निवडणुकीमध्ये आठ वर्षानंतर घेता आली आणि मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा घड्याळाच्या चिन्हावरचे उमेदवार या ठिकाणी विजयी झाले. दादा, आम्ही जरी मैदानात लढत असलो तरी या विजयामागचा विकासाचा आश्वासक जो चेहरा आहे तो तुमचा आहे. तुमचा चेहरा घेऊन आणि आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या सूक्ष्म आणि अभ्यासपूर्ण नियोजनावरती जनतेने विश्वास ठेवला आणि या निवडणुकीत मोठे यश आपल्याला आलेलं पाहायला मिळालं.
सूर्यकांतांनी आखलेली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भातली रणनीती मोठ्या प्रमाणात विजयाकडे आपल्याला घेऊन गेली. आज तळेगावमध्ये महायुती म्हणून आम्ही लढत असताना नगराध्यक्ष महायुतीचा झाला. अठ्ठावीस पैकी सतरा नगरसेवक घड्याळ चिन्हावरचे आणि एक सहयोगी सदस्य म्हणून अठरावा, अशा पद्धतीनं तिथं आपल्याला यश मिळालं. लोणावळ्यामध्ये सतरा जागांपैकी नगराध्यक्ष पदाची निवडणूक आपण जिंकली आणि आपल्याला नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्ह आणि दोन अपक्ष उमेदवार सहयोगी सदस्य म्हणून आपल्या बरोबर आहेत. लोणावळा शहरामध्ये आपण सत्तावीस जागेवरती लढलो, तिथे नगराध्यक्ष आपल्या विचाराचा झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला आणि सत्तावीस पैकी सोळा जागा आपल्याला राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती आणि एक जागा आणि काही अजून अपक्ष उमेदवार आहेत ते आपले सहयोगी सदस्य म्हणून या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. दादा, मी अधिक काही बोलणार नाही. हा विजय जो आहे हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या श्रमाचा, पदाधिकाऱ्यांच्या निष्ठेचा आणि जनतेच्या विश्वासाचा आहे. या नऊ वर्षाच्या प्रारंभी विजयाची सलामी दादा, आदरणीय दादा, आम्ही आपणास अर्पण करतो आणि अधिक काही न बोलता मावळमध्ये विकासाचे हे घड्याळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये जसं फुललं तसं उद्याच्या काळामध्ये आपल्या नेतृत्वाखाली, सूर्यनारायणाच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देखील फुललेलं दिसेल, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
जरा दोन मिनिटं थांब. दोन मिनिटं थांब. बोल, काय बोलू नको. दुर्गाडेच्याकडे काय करायचं? त्याला कुठं जागा? हा, बोल बोल. झालं.
आणि दादा, जाता जाता एवढंच सांगतो, आठ दिवसापूर्वी आम्ही मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजयी मेळावा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या निवडणुकीच्या टप्प्याच्या संदर्भामध्ये घेतलेला होता. या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि दादा, तुमच्या आशीर्वादानं तुमचा चेहरा घेऊन हा मावळ तालुका विकासाच्या दृष्टिकोनातनं दमदारपणानं पुढे जात असताना सुनील शेळके देखील कुठे कमी पडत नाहीयेत. म्हणून उद्याच्या काळामध्ये या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना सुनील शेळके यांना मंत्रिपदामध्ये आपण स्थान द्यावं आणि या विकासाचा रथ अधिक जोमाने या तालुक्यामधनं कशा पद्धतीने पुढे जाईल या पद्धतीनं आपण आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.